आपल्या सर्वांना कल्पना आहे की आपल्या महाराष्ट्राचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी मराठवाड्यासाठी अतिशय महत्वाचा पाण्याचा जो विषय आहे तो प्राधान्याने घेतलेला आहे आणि महायुती सरकारने आधीच्या टप्प्यात देखील या बाबतीमध्ये भरीव असं काम केलेलं आहे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी कोल्हापूर सांगलीचं पुराचं पाणी जे आहे ते पश्चिम महाराष्ट्र आणि खास करून मराठवाड्यामध्ये आणण्याच्या बाबतीतला प्रकल्प जो आहे तो जाहीर केला होता आपल्या सर्वांना कल्पना आहे आणि वर्ल्ड बँकेच्या माध्यमातून पूर नियंत्रणाचं जे काम चालू आहे कोल्हापूर सांगलीमध्ये त्यातलाच एक भाग म्हणून आपल्या भागात पाणी आणण्याच्या अनुषंगाने आपण ट्रॅक्टबेल नावाची एक मल्टीनॅशनल कन्सल्टन्सी फर्म आहे त्यांना काम दिलं होतं आणि फिजिबिलिटी रिपोर्ट जो आहे काय व्यवहारता व्यवहारिता अहवाल जो आहे तो त्यांच्याकडनं आपण अपेक्षित केला होता त्यांनी आधी आपल्याला नोव्हेंबर डिसेंबर सांगितलं होतं ऑक्टोबर म्हटले होते परंतु आपण एम के बी डी सीच्या माध्यमातनं त्यांना पूर्ण माहिती उपलब्ध करून दिली आणि आपले आता एस सी आहेत थोरात साहेब आणि इतर सर्व त्यांचे सहकारी आणि आपल्या एन के व्ही डी सीचे एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर आहेत बाकी तिथले सिनियर अधिकारी त्यांनी पूर्ण या कंपनीला मदत केल्यामुळे आपल्याला हा फिजिबिलिटी रिपोर्ट जो आहे तो उपलब्ध झालेला आहे आणि आपण पन्नास टी एम सी पाणी हे साधारण टेंबूपासून उजनीला आणण्याच्या बाबतीतला विचार आता करतो आहे असा प्रकल्प मोठा जेव्हा आपण करत असतो तेव्हा लाभवेळ गुणवत्तर म्हणजे बीसी रेशिओ मला समजा भाषेत म्हणतात बी सी रेशो, रेशो। बेनिफिट कॉस्ट रेशो जो आहे तो बघितला जातो दुष्काळी भागामध्ये हा बी सी रेशो जो आहे तो एकच्या वर पाहिजे या प्रकल्पाची फिजिबिलिटी बघत असताना हे लक्षात आलंय की वन पॉईंट फोर टू पर्यंत या प्रकल्पाची व्यावहारिता व्यवहारिता जाते त्यामुळे हा फिजिबल प्रकल्प म्हणता येऊ शकतो साधारण साडेतीन लाख एकर क्षेत्र जे आहे ते ओलिताखाली येणार आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त पिण्याचं पाणी कमर्शियल आणि इंडस्ट्रीयल उद्योगासाठी वापर पाण्याचा करण्याच्या बाबतीतलं पण प्रोविजन जे आहे ते करण्यात आलेलं आहे एकशे सव्वीस किलोमीटर अंदाजे लांबी राहणार आहे एशिया खंडातला कदाचित हा सगळ्यात मोठा बोगदा जो आहे पाण्यासाठी राहणार आहे जवळजवळ त्र्याण्णव किलोमीटरचा बोगदा राहणार आहे आणि कनालचा बाकीचा पार्ट आहे तो साधारण तेहत तेहतीस किलोमीटर एकशे त्र्याण्णव परत रिपीट करतो एकशे सव्वीस किलोमीटर साधारण लांबी राहील आणि त्यातलं त्र्याण्णव किलोमीटर हे बोगद्याचं अंतर असणार आहे आणि तेहतीस किलोमीटर हे चॅनल म्हणजे कालव्याचं आपण म्हणू शकतो मी सांगितल्याप्रमाणे टेंबू ते उजनी असे साधारण याची व्याप्ती राहणार आहे आणि जो आपण बोगदा म्हणतोय त्याचा खालचा सा भाग साधारण बारा मीटर रुंदीचा राहील अस एक आत्ताचा आपला अंदाज आहे या प्रकल्पामध्ये पीडीएम म्हणजे बंद पाईपलाईनच्या योजनेसकट आपला विचार चाललाय मी म्हटल्यासारखं साडेतीन लाख एकर एवढं क्षेत्र उलिताखाली येणार आहे आणि त्याची अंदाजे आताची किंमत आहे ती पंधरा हजार कोटीच्या आसपास राहणार आहे सगळ्यात महत्त्वाचा भाग हा आहे की आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी या प्रकल्पाच्या बाबतीमध्ये त्याचं महत्व जे आहे ते ओळखून जी त्यांनी जे ज्या पद्धतीने ह्याला सहकार्य केलं त्यामुळे आपल्याला एवढं ताकदीने पुढे जाता येत आदरणीय स्व जलसंपदा मंत्री विखे पाटील साहेबांनी देखील या विषयामध्ये आपल्याला खूप मोलाची मदत केलेली आहे मेपासून जवळजवळ जोड़ दर महिन्याला एक अशा चार बैठका आपण या बाबतीत घेतलेल्या आहेत आणि गेल्या आठवड्यात आपल्याला कल्पना असेल की पुण्यात एम के बी डी सीच्या ऑफिसमध्ये दे देखील बैठक झाली त्यामुळे एक अतिशय महत्त्वाचा टप्पा म्हणजे फिजिबिलिटीचा हा आता पूर्ण आपण करतोय याच्यानंतर पुढच्या आठवड्यामध्ये आदरणीय विखे पाटील साहेबांच्या अध्यक्षतेखाली या बाबतीतली बैठक होईल आणि एकदा या, याला त्यांच्या लेवलला मान्यता मिळाल्यानंतर मग आदरणीय मुख्यमंत्री महोदय आणि कॅबिनेटच्या अनुषंगाने अप्रुव्हल होतील त्याच्यानंतर पुढची प्रक्रिया होईल तर आज आपल्या माध्यमातून महत्त्वाचं मला हे सांगायचं होतं की फिजिबिलिटी हा प्रकल्प होण्यासारखा आहे का त्याच्यातला बेनिफिट कॉस्ट रेशो त्याच्यात हे बसतं का ही आपल्याला सर्वांना जी चिंता होती की हा प्रकल्प खरंच आपल्याला योग्य फायनान्शियली वायबल होऊ शकतो का तर त्या बाबतीतली आता आपली चिंता मिटलेली आहे आणि गणेश चतुर्थीच्या पूर्वसंध्येला हा महत्त्वाचा विषय मार्गी लागतोय याला देखील एक वेगळं महत्त्व आहे आपल्या सर्वांसाठीच अतिशय महत्त्वाच्या या प्रकल्पाला जे सहकार्य महायुती सरकार करत आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब करत आहेत आदरणीय एकनाथरावजी साहेब आदरणीय अजितदादा पवार साहेब आणि आपले जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब करतायत त्याबद्दल धाराशिवकरांच्या त्या वतीने मी आवर्जून आभार देखील व्यक्त करतो आपले काही प्रश्न असतील तर कृपया विचार नाव काय उजनी ते नाव नाही हे जे आहे ते पूर कृष्णा पूर नियंत्रण प्रकल्प आहे या कृष्णा खोरे म्हणा तुम्ही कृष्णापूर नियंत्रण प्रकल्प हे त्याचं प्राथमिक नाव आहे सबस्क्री होईल आपला हेतू काय आहे एकीकडे पुराचं पाणी जे आहे ते तिथनं बाजूला करून पुरामुळे होणारी हानी जी आहे ती कमी करायची आणि दुसरीकडे दुष्काळी भागामध्ये मग ते मराठवाड्यातला भाग असेल किंवा पश्चिम महाराष्ट्रातला दुष्काळ निवारणासाठी या पाण्याचा वापर करायचा त्यामुळे दोन्ही आपल्याला म्हणता येईल फ्लड म्युटीगेशनही म्हणता येईल आणि ड्राउट म्युटिगेशन ही म्हणता येईल त्यात आपल्या जिल्ह्यासाठी किती पाणी येईल ते ठरेल जिल्ह्यासाठी किती हे किंवा किती हे पुढच्या टप्प्यात ठरेल परंतु आपलं सोळा पॉइंट सहासष्टी एम सी पाणी जे आपल्या हक्काचं येणं बाकी आहे त्याच्यापेक्षा जास्त पाणी आपल्या मराठवाड्याला नक्की मिळेल काही प्रमाणात लिफ्ट असेल पण मेजरली पुराचं पाणी वाहून जाणार जे आहे म्हणजे ही योजना फक्त पावसाळ्यात चालणार नव्वद दिवस चालणार आहे आताच जे प्लॅनिंग आहे ते असं आहे की पाऊस काळ जेव्हा जास्त आहे त्या नव्वद दिवसामध्ये हे पाणी जे आहे ते बोगद्याच्या वाटे इकडे आणायचं उजनीमध्ये आणि उजनीत आलं की लगेच पुढे उजनीत जास्त वेळ ठेवायचं नाही आपल्याला उजनीतनं पुढे ज्या भागामध्ये आहे जसं आता आपण रामदऱ्याला पाणी आणतोय आणि रामदाऱ्यातनं मग पुढे अगदी उमरग्यापर्यंत पाणी जाणार आहे वेगवेगळ्या साठवण तलावामध्ये ते साठवलं जाणार आहे यासाठी आतापर्यंत काही प्रशासकीय मान्यता वगैरे देण्यात आली आहे ही जे फिजिबिलिटी रिपोर्ट आहे आपल्याला आदरणीय मुख्यमंत्री महोदयाने हा प्रकल्प अतिशय महत्वाचा आहे सांगून हे ट्रॅक्टबेल नावाच्या कंपनीला आपण हे काम दिलं होतं त्याची व्हायबिलिटी जी आहे फिजिबिलिटी जी आहे ती स्टडी करण्याचा आणि ते स्टडी करण्याची प्रक्रिया जो महत्वाचा भाग आहे तो पूर्ण झाल्यामुळे मी आपल्यापर्यंत ही माहिती देतोय हा प्रकल्प फिजिबल आहे मराठवाड्यामध्ये मागच्या वेळेस उंजणीच्या संदर्भातून जे पाणी आणलं आपलं एकवीस वगैरे तर ते बीड आणि होतं तर आता हे फक्त हे दोन जिल्ह्यासाठी असेल की आणि इतर जिल्ह्यात समाज असणार त्यामध्ये या बाबतीमध्ये अंतिम निर्णय नंतर होतील पण मुलत मुल हे पाणी जे कृष्णा खोऱ्याचं आहे <coughs> उद्या पिण्याच्या पाण्याच्या अनुषंगाने गोदावरी खोऱ्यामध्ये सुद्धा हे पाणी देता येऊ शकतं पण हे निर्णय जे आहेत ते नियमांच्या अधीन राहून

तो नियम जे आहेत त्याचं पालन करत राज्य सरकार घेईल आपलं सोळा पॉईंट सहासष्ट टीएमसी पेक्षा जास्त पाणी या माध्यमात मिळेल असा मला विश्वास आहे खर्च काय आहे आताच्या वर्ल्ड बँक आताच्या आपल्या जो काही अंदाज आपल्या समोर व्यक्त केलाय साधारण पंधरा हजार कोटीच्या आसपास आहे बंद पाइपलाईनच्या सकट वर्ल्ड बँक मदत नसते वर्ल्ड बँक आहे ते कर्ज देत असते आपल्याला कर्ज जे आहे ते वेगवेगळ्या माध्यमातून मिळू शकतं ह्याच्यातले टप्पे काय आहेत आता फिजिबिलिटी झाली फिजिबिलिटी नंतर हे सरकारच्या स्तरावरती याला आपल्याला मान्यता घेऊन मग ह्याचा आपल्याला प्रोजेक्ट रिपोर्ट करावा लागेल प्रोजेक्ट रिपोर्ट मी हे सगळं फास्ट करता येईल कारण बरंच काम आपलं झालेलं आहे प्रोजेक्ट रिपोर्ट झाल्यानंतर मग बाकीच्या गोष्टी होतील त्याचे एस्टिमेट्स होतील मग त्याला अप्रुव्हल मिळेल आणि हे करत असताना पैसे कसे रेज करायचे मग वर्ल्ड बँक आहे एडीबी आहे इतर वित्तीय संस्था आहेत त्यांची नक्की आपल्याला मदत घेते आणि हे पुराचं म्हणजे एकीकडे आपण फ्लड मिटिगेशन करतोय आणि दुसरीकडे ड्राउट मिटिगेशन करतोय त्यामुळे दोन्ही विषय असे आहेत की ज्याला सहसा वर्ल्ड बँक किंवा एडीबी किंवा तत्सम संस्था ज्या आहेत त्या नक्की मदत करतील अशा प्रकारचाच हा प्रकल्प आहे आणि त्यामुळेच आदरणीय देवेंद्रजींनी या विषयामध्ये खूप लक्ष घातलेलं आहे आता जो आहे म्हणजे पाणी कर्नाटक मध्ये जाणार आहे त्याचा काही याला हे केडब्ल्यू डी टी वन मी ह्याच्या आधी एकदा आपल्याला ते एक्सप्लेन केलं होतं की के डब्ल्यू डी टी वन आणि टू जो आहे त्याच्यातलं के डब्ल्यू डी टी जो लवाद क्रमांक एक आहे त्याच्यामध्ये आपल्याला जे साधारण पाचशे नव्याण्णव ना पाचशे अठ्ठ्याण्णव पाचशे नव्याण्णव टी एम पाणी आपल्याला उपलब्ध आहे त्यातलं साधारण पाचशे वीस पाचशे तीस टी पाणी हे आपण वापरतोय किंवा वापरू शकतो उरलेलं जे पाणी आहे त्याच्या वापराच्या अनुषंगाने हा प्रकल्प जो आहे तो सोयीस्कर राहील शक्यतो आपण टी च्या अधीन राहून तिथे जे काही निकष आहेत त्या निकषामध्ये बसून हा प्रकल्प मार्गी लावण्याचं नियोजन करतोय नव्वद दिवसात एकूण किती पाणी पन्नास पाणी आपलं नियोजन जे आहे की अ ते ब नव्वद दिवसामध्ये पन्नास के एम सी पाणी त्याच्यासाठी हा बारा मीटर म्हणजे बोगदा जो आहे खालचा भाग बारा मीटर राहणार आहे तसा त्याचं ते प्लॅनिंग वगैरे कसं करणार आहे साठवाय बऱ्या काय करणार आपण उजनीत पाणी आल्यानंतर समजा आपल्याकडे आलं जसं आपण रामदरा तयार केला रा। रामदऱ्यामध्ये आता उजनीतलं पाणी आपण कुठे आणतोय रामदऱ्यात रामदऱ्यात ना पुढच्या तलाव तसंच त्या आहे त्या तलावांची कदाचित आपल्याला थोडी उंची वाढवावी लागेल काही नवीन तलाव आहे ते निर्माण करावे लागेल आणि परवा आमची चर्चा झाली की आ, नवीन तंत्रज्ञान वापरून पाणी साठवण करत असताना स्प्रेड कमी करायचा हॉरिझॉन्टल म्हणजे काय काय म्हणायचं आडवा म्हणजे जमिनीवरती आडवं जे पाण्याचे व्याप्ती असते ती कमी करायची इन्स्टेड आपण डीप जायचं व्हर्टिकल म्हणजे खाली खोली वाढवायची रुंदी ऐवजी खोली वाढवून पाण्याचा साठा अजून कसा करता येईल जेणेकरून जमीन जास्त व्यापली जाणार नाही पण आपण डेप्थ घेतल्यामुळे पाणी साठा आहे जास्त होऊ शकेल अशा प्रकारचं नियोजन जे आहे ते आपण पुढच्या काळात करणार आहोत ठीके थँक्यू आता पाणी चहा घ्यायला हरकत नाही हे तर बंद करा असं जनरल इन्फॉर्मल प्रश्न असतील तर विचारायला